नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला बनवायचे एकदम खमंग खुसखुशीत असे बाजरीचे थालीपीठ. सकाळचा नाश्ता असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी काही हलकं फुलकं बनवायचं असेल त्यावेळेला तुम्ही हे एकदम झटपट तयार होणारे खमंग चविष्ट पौष्टिक असे बाजरीचे थालीपीठ बनवू शकता. बाजरीचे थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी मिरचीचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी तोडून टाकत आहे. त्याचबरोबर एक 7 ते 8 आपण लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. 1 चमचा आपण या ठिकाणी जिरे टाकलेले आहेत. आता आपल्याला हा मिरचीचा ठेचा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक देखील करायचं नाही आपल्याला, थोडंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मिरचीचा हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला 2.5 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. पीठ या ठिकाणी मी चाळून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ जर खूप दिवसापूर्वीचं असेल तर ते कडू लागू शकतं, त्यासाठी आपल्याला बाजरीचं पीठ या ठिकाणी ताजं वापरायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, ते देखील तुम्हाला या ठिकाणी 2 चमचे टाकायचे आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठामुळे आपल्या थालीपीठाला छान चव येते आणि गव्हाच्या पिठामुळे आपल्या थालीपीठाला छान बाइंडिंग येते. तांदळाच्या पिठामुळे थालीपीठ छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 वाट्या आपण या ठिकाणी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. जे मिरचीचा ठेचा आपण तयार करून घेतलेला आहे तो मिरचीचा ठेचा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला थालीपीठ थापता येईल एवढं सैलसर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत मी अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता या पिठामधील आपण एक गोळा काढून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत मोठे थालीपीठ पाहिजेत त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. मी या ठिकाणी मीडियम साईजचे थालीपीठ बनवत आहे. आता या ठिकाणी आपण एक पोळीपाटावरती ओला कपडा टाकून घेतलेला आहे. कपडा मी पूर्णपणे ओला करून घेतलेला आहे. कपड्यावरती आता आपल्याला परत एकदा थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. बाजरीच्या कुठल्याही पदार्थामध्ये तिळाची खूप मस्त अशी चव येते, त्यामुळे आपण यावरती थोडेसे तीळ लावून घेतलेले आहेत. थालीपीठ जर थापत नसेल तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि आपल्याला हे बोटाने थालीपीठ व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पातळ असं आपल्याला हे थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. पातळ थालीपीठ केल्यामुळे आपलं थालीपीठ छान कुरकुरीत तयार होतं आणि खाण्यासाठी देखील छान लागतं. तर अशा पद्धतीने आता आपण हाताने हे थालीपीठ पसरून घेतलेलं आहे. यावरती आता मी परत एकदा थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. जेवढे जास्त तीळ आपण या ठिकाणी टाकतो तेवढं आपलं थालीपीठ छान खमंग आणि खुसखुशीत तयार होतं. थालीपीठ थापतानाच आपण यावरती तीळ लावून घेतलेले आहेत, त्यामुळे थालीपीठ भाजताना यावरचे जे तीळ आहेत ते निघणार नाहीत.
अशा पद्धतीने आपण पातळ असं हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. याच्या ज्या कडा आहेत त्या देखील आपल्याला बोटाने थोड्याशा गोल करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता आपले हे थालीपीठ तयार झालेलं आहे. थालीपीठाला आपल्याला 4 ते 5 होल करून घ्यायचे, म्हणजेच थालीपीठ भाजताना यावरती आपल्याला तेल सोडण्यासाठी सोपं जाईल. आपले जे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपण तेल लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे ते तव्यावरती चिटकणार नाही. आता आपल्याला हे कपड्यासह थालीपीठ उचलून तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हा कपडा उचलून घेतलेला आहे आणि तव्यावरती आपण अलगद असे हे थालीपीठ सोडून घेतलेलं आहे. कपड्यावरती आपण पाणी शिंपडल्यामुळे थालीपीठ कपड्यापासून लगेचच सेपरेट होतं. आता आपण हे थालीपीठ तव्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण थालीपीठावरती होल करून घेतलेले आहेत त्यामध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे त्याला सर्व बाजूने तेल व्यवस्थित लागतं आणि आपले जे थालीपीठ आहे ते छान खुसखुशीत आणि खमंग तयार होतं. आता आपण थालीपीठावरती तेल सोडून घेतलेलं आहे. थालीपीठाच्या बाजूने देखील आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. अर्धा मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण उघडून हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट मी यावरती झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही झाकण न ठेवता देखील हे थालीपीठ तयार करू शकता. झाकण ठेवल्यामुळे आपली जी वरची बाजू आहे ती एकदम कोरडी होत नाही आणि यावरती चिरा देखील जात नाहीत. त्यामुळे यावरती झाकण ठेवूनच आपल्याला हे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला तेल सोडून छान खमंग आणि खुसखुशीत असे हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, रंग एकदम सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला अल्टीपल्टी करत दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आपलं कच्चं राहता कामा नाहीये, एकदम खुसखुशीत असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. सेम याच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे देखील थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. आणखीन एक थालीपीठ आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. सेम कपड्यावरती आपल्याला परत एकदा पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि पिठाचा एक गोळा घेऊन सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. पिठाच्या गोळ्यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि हाताने थापून हे थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. यावरती देखील आपण छान तीळ टाकून घेतलेले आहेत आणि मस्त असं आपले हे थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ देखील आपल्याला छान खमंग आणि खुसखुशीत असं भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती मी दुसरं देखील थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. जे थालीपीठाला आपण होल केले त्यामधून आपण तेल सोडून घेतलेलं आहे. थालीपीठाच्या साईडने देखील आपण तेल सोडून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण अर्धा ते 1 मिनिट याला छान शिजून घेतलेलं आहे. आता थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी तेल सोडून छान खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. पचण्यासाठी हलकं आहे, खाण्यासाठी चविष्ट आणि पौष्टिक आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने झटपट तयार होणारे थालीपीठ तयार करू शकता. बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत, त्याचबरोबर पौष्टिक, हेल्दी आणि पोटभरीचे देखील आहेत. बाजरीचे एकदम झटपट तयार होणारे खुसखुशीत असे आपले हे थालीपीठ तयार झालेले आहेत. बाकीचे जे राहिलेले थालीपीठ आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा गुळासोबत खाऊ शकता. तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता.
मी दह्यासोबत आणि लिंबाच्या लोणच्यासोबत हे थालीपीठ सर्व केलेले आहेत. लिंबाचं इन्स्टंट लोणचं ती देखील रेसिपी आपण कालच चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.